अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर स्वामी सांगतात, माणसाची माणसांबद्दल मत कशी तयार होतात हे पाहणं खूप मजेचं असतं. स्वतःच्या अनुभवावरून ठाम निष्कर्ष काढण्यासाठी परिपक्वता प्रत्येकाला निरनिराळ्या वयात येत असेल, पण प्रारंभाच्या काळात ही मत बनवायचं काम घरातील मोठी माणसं करीत असतात. पाहुण्यांची पाठ वाळल्याबरोबर जे त्यांच्याबद्दल बोललं जातं किंवा ती व्यक्ती मागे जे वातावरण निर्माण करून जाते त्यावरून लहान मुलांची मत बनतात. जीवनाबद्दल मीही विचार करते तेव्हा माझा संदर्भ मला सापडत नाही. अनेक माणसं अनेक गोष्टींत सुख शोधत असतात, परंतु मला कशातच अंतिम सुख शांती दिसत नाही. घटनांचे अर्थ लागत नाहीत आणि या धावपळीचे अर्थ कळत नाहीत. आपण कोण? आपल्या जगण्याचा हेतू काय? आपली नाती, विचार, महत्त्वाकांक्षा यांचे ओझे उरावर घेऊन जन्म जन्मभर का वणवण करायची हे कळत नाही. अर्थात या प्रश्नाचे उत्तर माहिती नाही हे मला माहिती आहे. ही परंपरा आहे, हे असंच चालते, याला काही इलाज नाही. सगळ्यांना गौतम बुद्धाप्रमाणे अंतिम ज्ञानप्राप्ती होणार नाही. तरी या प्रश्नांचे डंख कधीकधी मनाला अस्वस्थ करून सोडतात. जीवनाची क्षणभंगुरता, नश्वरता मनात एक प्रकारची उदास खिन्नता निर्माण करते. आपले जीवन हे एक पोकळ शून्य वाटू लागते. तरीही मी अनेक गोष्टीत रस घेते. काव्य, संगीत, साहित्य, खेळ व या सगळ्यांत असूनही नसल्यासारखा असते. माऊली म्हणतात, प्रत्येक अस्वस्थ माणसाने थोडं आत डोकून पाहावं, जिथं त्याला एक अतृप्त जीव एरझारा घालताना सापडेल. माणूस लहान असो किंवा मोठा असो, त्याला जे काही हवं आहे ते मिळत नसल्याची नांगी सारखे डंख करीत असते. जी काही आपली पात्रता आहे त्यानुसार आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाहीये ही भावना त्याला छळत असते. माणसाला आश्रय दिलाय तर डोक्यावर बसतो, उपदेश केला तर रागाला येतो, आदर केला तर स्वतःला महान समजतो, उपकार केले तर गर्वाने फुलतो, क्षमा केली तर दुसऱ्याला दुर्लभ समजतो, विश्वास ठेवला तर कधीतरी घात करतो, प्रेम केले तर खाल्ल्या ताटाचं घाण करते. फार विचित्र आहे ही माणसांची जात. उपवादी असू शकते, माऊली म्हणतात, काम माझं आणि नाव दुसऱ्यांचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असं म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण आपण त्याचा वापर स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्यांचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशाल कर्माचाच भाग आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामी माऊलींचा संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. जिथे जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखवणारे की मार्ग अडविणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमच असेल असे नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो कालांतराने त्याला सुद्धा सुरकत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्याला सुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. ज्या मुलांच्या आपल्याला अभिमान असतो ते सुद्धा उतार वयात आपली काळजी करीलच असे नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असली तेव्हा मातू नका आणि वेळ खराब असली तेव्हा रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहे आणि चांगले कर्माचे फळ चांगलेच मिळते हे अंतिम सत्य आहे. मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे देवा, तू बी एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून धरणीवर पाठवलेत, मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून ह्याच धरणीवर विकले. पण देवा, लाजिरवाणी गोष्ट आहे, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यासमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होतात. माऊली म्हणतात, नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यापलीकडचे सगळे सोयरे मदत करतात, ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताची व मानलेल्या नात्यासोबतच नात्यापलीकडचे सगळे सोयरेही जाणवले पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येतोच.
माऊली म्हणतात, आयुष्य जगत असताना आपण आपल्या परीने जगत असतो. कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा नसते. परिस्थितीनुसार जमेल तसा आपला संसार पुढे रेटत असतो. तरीही लोक टाकून बोलतात त्यावेळी मान मात्र मनात प्रचंड उलथापालथ होतोय. आतापर्यंत कोणाच्या दारात काही मागितलं नाही, कोणाशी भांडण तर दूरच, पण साधी शाब्दिक चमकही झाली नाही. तरीसुद्धा लोक दूषणं देत असतील तर असल्या तर मग खाला लोकांचे तोंड शाब्दिक प्रहाराने जगण्यावर ठेचलेच पाहिजे. जशास तसे वागले पाहिजे व आपलं जगणं सुरू ठेवलंच पाहिजे. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असते. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. माऊली म्हणतात, तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा. कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढीच संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदाचा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटा बोटावर सोडण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखांची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवले तर बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचेही पुण्यच. माऊली म्हणतात, वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक गळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. स्वामी भक्तांनो, देव म्हणतो, मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधीच मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, कालच्या पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्याने अचानक पडलं. कितीतरी असे क्षण येतात ज्यावेळी आपल्याला मन मोकळं करायचं असतं. मनात कसलाही भाव व न ठेवता त्या भावना जशाच तशा मांडायच्या असतात.
स्वामी सांगतात, तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. कारण रात्री फुलांना सुद्धा माहिती नसतं की सकाळी मंदिरात जायचं की मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. माऊली म्हणतात, धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच बिळकतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढणार पण नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. माऊली म्हणतात, माणसांचा वापर यूज अँड थ्रू सारखा करतात, अशांना ओळखून व समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्यांकडून आपली मानसिक व शारीरिक त्रास कमी होते. त्रासाने भरलेल्या डोक्यावर मी आनंद असं लिहिते आणि दुःख कन्फ्यूज होतं. येणाऱ्या प्रत्येक संकटाला एक छानशी स्माईल देते आणि दुःख कन्फ्यूज होतं. माऊली म्हणतात, माणसं प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागला, तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदर दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडून आकर्षित होऊ लागतात. माऊली म्हणतात, जी माणसं पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने चालतात ती निश्चितच ध्येय गाठवतात. शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो माणूस जीवनात निश्चितच यशस्वी होतो. यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्यावर शत्रूने लिंबू फेकला तरी तो त्याचा सरबत करून पितो. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्यांच्या सुखदुःखात दाहून जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगतीच करू शकत नाही. हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रात्यके प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. स्वामी भक्तांनो, आयुष्य जगणं सोपं नसतं. इथे काही झालं तरी जगावंच लागतं आणि आरोपांना तोंड पण द्यावं लागतं, कारण आयुष्य हे सायकलसारखं असतं, जिथे तोल सांभाळण्यासाठी पुढे हे जावंच लागतं. लोक आरोप करतात म्हणून इथे कोणी थांबू शकत नाही. खरं तर आपला तोल जावा आणि आपल्या आयुष्याची सायकल बंद पडावी म्हणूनच लोक बऱ्याचदा मुद्दाम आपल्यावर बरे वाईट आरोप लावत असतात. लोकांच्या आरोपांना घाबरून जो जगायचा थांबला तो इथेच कायमचाच संपला.
जुनी लोक भावनिक होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्याचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या त्या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक म्हणजे रुग्णालय, दुसरा म्हणजे तुरुंग आणि तिसरा म्हणजे स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर काहीच नाही. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. आणि स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन नेणारे असते. म्हणजे या वाक्याचा कडू सत्य हेच आहे, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊन जात नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवप्राप्ती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे आभार व्यक्त करा. माणूस आयुष्यभर आपलं कोण, परकं कोण हेच शोधत राहतो. या काही शोधण्याच्या गोष्टी नाहीत, तर स्वतः निर्माण करण्याच्या गोष्टी आहेत. अर्थात काहींना हे लवकर ध्यानात येते, काहींना हे वेळ हातातून निघून गेल्यावर लक्षात येते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.